मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची आहे ती सांगणार आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथं घेतलेला आहे कणकीचा गोळा. परंतु डाळ कशी तयार करायची शिजवून, <laughs> भात लागतो, आमटी लागते, गुळवणी लागतं. मग आता मी पहिल्यांदा काय केलं तर या दोन कुकरचे ड एका कुकरमध्ये दोन डबे बसतात. मग एका डब्यामध्ये एक ग्लास तांदूळ आणि दुसऱ्या डब्यामध्ये एक ग्लास डाळ शिजायला टाकली. तर पहिल्यांदा कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम करायला ठेवल्यावर ते पाणी जास्त ठेवलं. मग डब्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, दोन्ही डब्यात थोडं थोडं तेल टाकलं. आणि तेल टाकल्यावर आहे ना ते कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या होऊन शिजवून घेतलं. शिजवून घेतल्यावर ती डाळ पुरणाच्या चाळणीमध्ये काढली, पाणी बाजूला काढलं. ते जे डाळीचं पाणी होतं त्याच्यापासून आमटी बनवली. आणि जी डाळ होती ती डाळ आहे ना कढईमध्ये तेल टाकून त्या डाळीमध्ये गूळ टाकला, वेलची टेचून चाळून टाकली आणि सून टेचून च ती पण चाळून टाकली. आणि ते कढईमध्ये एक जीव परतून घेतलं तेल टाकून. तर मी आता ह्या ठिकाणी कणकीचा उंडा घेतलेला आहे. तर तो कणकीच्या उंड्याच्या अशा पद्धतीने वाटी बनवलेली आहे. आता ही वाटी बनवलेली आहे. आता जेवढ्या मापाचा कणकीचा उंडा घेतलेला तेवढ्याच मापाचा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. हा पुरणाचा गोळा घेतला त्या नेमका तेवढ्याच मापाचा. तर आता ही पुरणाचा गोळा तेवढ्या जेवढ्या कणिक होती तेवढ्याच मापाचं पुरण घेतलेलं आहे, जेणेकरून पोळी व्यवस्थितशीर आली पाहिजे, पुरण बी व्यवस्थितशीर असलं पाहिजे, पोळी व्यवस्थितशीर फुगली पाहिजे. आणि आता ही बी पोळी लाटायला घेणार आहे. हा उंडा तयार झालाय. आता हा मी पिठामध्ये ब घेत आहे. आता मी एकटीच व्हिडिओ बनवत असल्यामुळं सर्वच तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु पीठ वगैरे कणिक वगैरे दाखवू शकत नाही असं मला म्हणायचं. हे पुरण हां. तर आता ही पोळी मी लाटायला घेतलेली आहे, तुम्हाला लाटून दाखवते. मी शाळेत आठवी नववीला असल्यापासनं माझी आई माझ्याकडून पुरणपोळी लाटून घ्यायची. मला म्हणायची, बायडा, तू, माझं नाव आहे द्वारका शाळेत, पण घरी बायडा म्हणतात. तर आहे ना मला म्हणायची की तू लय भारी पोळ्या लाटती. मग आहे ना शाळेत नववी दहावीत असल्यापासून आई माझ्याकडून पोळी करून घ्यायची, पुरणपोळी. तर ती एका अंगी लाटायची नाही, पलटी का मारायची का तरी एका बाजूनी जाड एका बाजूनी पातळ होऊ नये म्हणून एक दोन तीन वेळा लाटताना पलटी मारायची. आता हे बांगड्या लागल्यामुळं हा. आणि मग असं पो पोळी कडणी अशी पातळ झाली पाहिजे. मधी थोडी जाड झाली तरी चालते. थोडी बारीक असताना स संपूर्ण लाटायची, पण ज्यावेळेस मध्यम ती जरा लाटत लाटत आल्याच्या नंतर ना मधी जास्त लाटायची नाही, तर ती ना कडणी लाटायची. तर ही मी आता पोळी लाटत घेतलेली आहे. तर ही पोळी आता मी गॅस फुल करते पोळी भाजण्यासाठी. ही पोळी भाजी लाटून झालेली आहे. मला असं वाटतं कधी कधी निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई त्यांच्यातली मी मुक्ता आहे का? कारण मुक्ताबाईने ज्ञानेश्वरांना मांडे भाजून खाऊ घातलेले तेव्हा ते मांडे पुरणपोळी म्हणजेच मांडे, तर ज्ञानदादाला मांडे खाऊ वाटलेले. मग ज्ञानदादाने हट्ट धरला की त मला मांडे खायचे म्हणजेच पुरणपोळी. तर मुक्ताबाई कुंभाराच्यात खापर मागायला गेलती त्यावेळेस त्यांनी दिलं नाही. तर ज्ञानदादाच्या पाठीवर ही पुरणपोळी म्हणजेच मांडे ज्ञानदेवाच्या पाठीवर भाजून हे केलं. तर ते पाहिलं तिथल्या त्या ज्या ब्राह्मण समाज होता त्यांनी ते म्हणले ज्ञानदादाला, ज्ञानदादा ब्राह्मणच समाजाचे होते, परंतु संन्याशाची मुलं ब्राह्मणाचीच होती, पण संन्याशाची मुलं म्हणून त्यांना समाजात कुठलाही स्थान नव्हतं, कुठलीही जागा नव्हती किंवा मानपान सन्मान वगैरे नव्हता. असे माझे ज्ञानदादा. आणि मग मुक्ताबाईने ज्ञानदादाच्या पाठीवर मांडी भाजले. आता ही पुरणपोळी कशी भाजायची भाजती ते मी तुम्हाला दाखवते. ही मी बहिणीच्या घरात बसलेली आहे, माझ्या घरात नाही. तर एक बार पलटून घेतल्याच्या नंतर ना आता ही मी खरं तर तेल लावायला फुलपात्र घेतात किंवा वाटी घेतात, पण ही बहिणीच्या घरात मला फुलपात्र वाटी काही न गावल्यामुळं मी किटलीचं टोपान घेतलंय, बारक्या किटलीचं, जेणेकरून या असल्या का वापरायचं का तर आहे ना पोळीला सपरून तेल लागलं पाहिजे. पोळी म्हणलं की तेल भरपूर असावं लागतं. तर ही माझी पुरणपोळी. माझ्या पोळ्या ना कासवासारख्या गच फुगत्यात, गच. हा हा.
मला ती जरा फुटली नाही या बाजूने, तेव्हा कासवावानी कशी पोळी फुगते बघा. इथं थोडीशी फुटली, म्हणजे हवा बाहेर येते, नाहीतर माझी पोळी ना चेंडूसारखी पोळी फुगते. झाली पुरणपोळी तयार. या बाजूला थोडीशी कच्ची आहे, मग ही अशी पलटी मारायची. झाले, गॅस फुल झाल्यामुळं करपाय लागली. सीताराम. आवडली ना पुरणपोळी? <laughs> रामकृष्ण हरी.